नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. या कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, चार टक्क्यांनी वाढला DA, पुढील तीन महिन्याच्या पगारासह मिळणार मोठी थकबाकी. चार पॉईंट त्र्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचारी यांना होणार या निर्णयाचा मोठा फायदा. तर सरकारने केले एकूण अकराशे एकोणतीस पॉईंट एकावन्न कोटी रुपये मंजूर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय कर्मचारी वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत आहेत. दरम्यान काही राज्ये वेगवेगळ्या कालावधीसाठी महागाई भत्ता वाढवत आहेत आणि या मालिकेत महागाई भत्त्यात आता चार टक्के वाढ जाहीर केली आहे. हा भत्ता आता पुढील तीन महिन्याच्या पगारासह थकबाकीच्या स्वरूपात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा फायदा आता एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार आहे. याचा फायदा गुजरातमधील चार पॉईंट एकाहत्तर लाख कर्मचारी आणि सुमारे चार पॉईंट त्र्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचारी यांना होणार आहे. कर्मचाऱ्यांची ही थकबाकी निकाली काढण्यासाठी आता राज्य सरकारकडून अकराशे एकोणतीस पॉईंट एकावन्न कोटी रुपये वितरित करणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस या सहा महिन्यांची महागाई भत्त्याची थकबाकी पगारासह तीन हप्त्यामध्ये दिली जाणार आहे. माहितीनुसार जानेवारी दोन हजार चोवीस ते फरवरी दोन हजार चोवीसमधील थकबाकी जुलैच्या पगारात, मार्च आणि एप्रिलची थकबाकी ऑगस्टच्या पगारात, तर मे आणि जूनची थकबाकी सप्टेंबरच्या पगारात समाविष्ट केली जाणार आहे. केंद्रीय कर्मचारी जुलै ते डिसेंबर या सहामाही भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा करत आहेत. हे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये जाहीर केले जाते, परंतु ते जुलै महिन्यापासूनच लागू होते. सोप्या भाषेत समजल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता हा एक जुलैपासून वाढेल, मात्र त्याची अधिकृत घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये केली जाईल. नरेंद्र मोदी सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नसल्याचेही सभागृहात आधी सांगितले आहे. आता नव्या सरकारमध्ये यावर निर्णय होतो की नाही हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.